नाशिक शहरामध्ये मोठ्या उत्साहात गणपती बाप्पांचे आगमन शहरामध्ये मोठ्या उत्साहात गणपती बाप्पांचे आगमन झाले असून अगदी सकाळपासून रात्री उशिरा पर्यंत गणपती बाप्पांच्या मूर्ती खरेदी करण्यासाठी नाशिककरांनी बाजारपेठेमध्ये मोठी गर्दी केली होती बाप्पाची मूर्ती खरेदी करण्यासाठी लहान लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी सहभाग घेतला होता बँड पथक डीजे ढोल ताशा वाद्य पथक यांच्या गजरामध्ये तसेच फटाक्याच्या आतिशबाजीने लाडक्या बाप्पाचे पूजेसाठी लागणारे साहित्य खरेदी करण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती पुढे सर्व नाशिक मध्ये मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालं दुपारी रिमझिम पावसानं हजेरी लावल्या नंतर सुद्धा नासिककरांचा उत्साह कमी झाला नाही गणपती बाप्पा मोर्या मंगलमोर्ती मोर्या जयघोषांनी परिसर निघाला होता तसे सर्व वातावरण भक्तिमय झाले होते काही ठिकाणी भव्य मिरवणूक काढत असंख्य भक्तांसह गणपती बाप्पांचे उत्साहात आगमन झाले प्रतिनिधी दादासाहेब मयुरी गोलक हिंदवी नाशिक